तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपलं जायचं आहे शेतामध्ये. इथं आपलं जवळच शेत आहे, घराच्या खाली आहे. तर तुम्हाला मी दाखवतो तिकडचं. आणि माझ्यासोबत आत्तीचा पोरगासुद्धा आहे, यश दुर्गावळी. तर जायचं आपल्याला शेतामध्ये, बघू आता जाऊ थोड्या वेळानंतर. आणि व्हिडिओ आज आपला भात कापणीचा असणार आहे. कोकणामध्ये भात कापणीसुद्धा सुरू झाले, तर व्हिडिओलासुद्धा स्टार्ट करूया. तर चला. तर मित्रांनो, आता आपण आलो शेतामध्ये, समोर बघताय तुम्ही. आणि इकडे भात वगैरे सुकसं घातलेलं आहे. तिकडे पप्पा आहेत, भात सुकसं घातलं आहेत. आणि इकडे आई आणि भात कापताय. तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून, तर तुम्ही बघा. ही लाईन आपली समोरची कापून झाले, आता ही कापायला घेतले. तर आता बघा व्हिडिओ तुम्ही, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, समोर बघताय तुम्ही, हे बघा इकडे भात सुकसं घातलेलं आहे. तिकडे आता पप्पा घालतात भात सुकसं, दाखवतो.
तर मित्रांनो, अजून सुद्धा शेतात आहे. वाजलेत बरोबर 12:30 दुपारचे. आणि आता तुम्हाला दाखवतो मी किती किती आपलं कापून वगैरे झालं आहे, भात वगैरे सुकसं टाकलं गेलं आहे. तर दाखवतो आपल्याला दुपारच्या सत्रामध्ये किती काय झालं आहे. तर व्हिडिओ बघा तुम्ही आता समोरची. तर मित्रांनो, हे बघा, आपले आता 4 दळे कापून झालेत आणि पाचवा आता कापायला घेतलात. या साईडला वगैरे सुकसं घातलंय, तिकडे वरती पण सुकसं घातलंय, समोर सुद्धा पाहू शकताय तुम्ही, इकडे सुद्धा आहे. हे बघा, इकडे सुद्धा सुकसं घातलंय. हे बघा, आता हा एक सकाळी कापला झाला, आता दुसरं, तिसरा, 4 आणि तो आता पाचवा घेतलाय कापायला. खाली माणसं बघताय तुम्ही, भात कापणी चालू आहे सध्या. आणि आज पावसाने सुद्धा मेहरबानी केली, कारण आज ऊन पडलंय कडाक्याचं मस्तपैकी. पाऊस थांबलाय, कोकणी माणसांना शेती करायला वेळ दिलाय. तर भेटू आता थोड्या वेळानंतर. आता जाऊ थोड्या वेळानंतर जेवायला सुद्धा जाऊ, 1-1:15 वाजेपर्यंत. तर कामसुद्धा चालू आहे. मला वाटतं हा पाचवा दळा कापूनच जातील जेवायला. सुकसं वगैरे घालू, मग भेटू नंतरच.